हा बोल ना. बरं बरं, येतो जरा वेळात.
ए भाई, तुम्ही इकडे कुठं?
अरे इथं आलो होतो मित्राकडे.
अरे किती दिवस झाले तुम्ही तर भेटायला तयार नाही मला. तुम्हाला काय माणूस की आहे का नाही? काय रोशन शेठ, पैसा वाढला वाटत.
अरे बास का मित्रा, तुला नाही ओळखणार का? ए राजा, याला सांग. ए, पण हा आहे कोण मलाच कळा ना बाई.
आज दोघांच्या बुलेट नाही वाटत संघ.
अरे आज नेमक्या दोन्ही बुलेट सर्व्हिसिंग लागेल म्हणून आजही आणली. अरे दादा, याला सगळं माहिती आहे, हा आपला जवळचाच वाटतोय.
अरे पण मला अजून लक्षात येणार, मला नाव विचारू.
विचारू.
ए, मित्रा तुझं नाव काय रे?
अरे बापरे, इतका आपली दोस्ती म्हणजे तुम्हाला माझं नाव माहित नाही का? लास्ट टाइम नाही का आपण गोंदेश्वरीला भेटलो होतो?
ए अरे रोशन, ओळखलं नाही याला.
हा ओळखीतो ना.
लास्ट टाइम भेटलो होतो. बरोबर बरोबर, गोंदेश्वरला पायथ्या जवळ ना. अरे दोस्त आहे ना आपला. <laughs>
अरे दादा, पण मला अजून कळना हा कोण आहे.
मला कुठं माहिती कोण आहे, विचार तरी त्याला.
अरे तू शाळेत होता आमचा संघ?
नाही.
अरे मग कॉलेजला असशील आमच्या संघ.
नाही.
नाही का? मग तू आमच्या एरियातला वाटतं.
नाही.
नाही का? अरे मग तो आम्हाला कसं काय ओळखतो?
अरे बस का भाई, मी तुमचे व्हिडिओ पाहतो ना, तुम्हाला फॉलो करेल ना मी.
मावशीची गाणी.
ए अरे आज का बघताय तुम्ही? अजून ओळखलं नाही का मला?
मित्र अरे कॉमन सेन्स आहे ना, इतके लोक फॉलो करतात, त्याच्यात तुझी आयडी कस काय दिसेल सांग बरं. तू साऱ्या कधीच डोकं घाबरायला मित्र, अरे तुला कस काय ओळखणार आहे आम्ही?
हा आता तू मला कारण देऊ राहिला बरोबर, फॉलोअरचा माझा आलाय तुला. मला माहिती ना माणूस की नाही राहिली तुम्हाला.
बूट काढ ना, अवघड दिल चप्पल आहे तुझी.